नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. तर आज बनवणार आहोत बीटाची भाजी. त्यासाठी मी इथे 3 बटाट्याची सालं काढून बारीक असं पातळ किसून घेतलेलं आहे. बीटाची भाजी खूप पौष्टिक होते आणि लहान मुलं काय मोठी माणसंसुद्धा आवडीने खातील. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा बनवून तर बघा. मी इथं 2 मोठे कांदे मोठे मोठे असे कट करून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये 1 चम्मच मी जिरं टाकलेलं आहे, कडीपत्ता टाकलेला आहे आणि मोठा मोठा चिरलेला कांदा टाकलेला आहे. आता कांदा आपण व्यवस्थित असा परतून घेऊयात. मीडियम गॅसवरतीच कांदा परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतून झाला की आपण मिक्सरमधून हिरवी मिरची, अद्रक थोडंसं आणि लसणाच्या 10-12 पाकळ्या बारीक करून घेतलेल्या होत्या ते टाकून घेऊयात आणि ते सुद्धा व्यवस्थित असं परतून घेऊयात. म्हणजे काय होतं की मिरची चांगली भाजली गेली की ठसका पण उठत नाही खाताना आणि चवीला छान लागते. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकून घेऊयात. हिंग मिक्स करून घेऊयात आणि आता आपण त्याच्यामध्ये किसलेलं बीट आहे ते टाकून घेऊयात आणि छान असं परतून घेऊयात. मीडियम गॅसवरतीच त्याला परतून घ्यायचं आहे. बीटाची भाजी खूपच छान होते, तुम्ही खरंच एकदा ट्राय करा. आणि मार्केटमध्ये बीट खूप स्वस्त भेटतात ह्या सीझनमध्ये, तर तुम्ही नक्की आणा बीट. आता थोडीशी हळद टाकून मिक्स करूयात. बीटाचे खूप सारे पदार्थ बनतात. आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. बीटाचे लाडू असतात, बीटाच्या पुऱ्या बनवल्या जातात, मुलं आवडीनं खातात ह्या पद्धतीत जर तुम्ही भाजी बनवली तर. आता आपण शेंगदाण्याचं कूट मोठंसं असं मिक्सरमधून काढून घेतलं होतं ते टाकूयात. आणि मी इथं कोथिंबीर न घेता कोथिंबीरीच्या ते देठं असतात ना ते बारीक चिरून घेतलेले आहे, ते टाकलं. आता मिक्स करून घेऊयात. गॅस बारीक करूयात आणि असंच ह्याला ना एक 3 ते 4 मिनिट असंच ठेवूयात. 3-4 मिनिटांना आपण परत भाजी परतून घेऊयात. भाजी शिजवताना असं कधीही भाजीवर झाकण नाही ठेवायचं, कारण बीटाला एक वेगळा वास येतो ना, तर झाकण ठेवलं तर तो वास जात नाही आणि खाताना मग त्या भाजीचा वास येतो, म्हणून भाजीला कधी झाकून नाही ठेवायचं बीटाच्या. आता आपली भाजी तयार आहे, ती डिशमध्ये काढून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता किती छान लाल भडक अशी तिचा रंगसुद्धा गेलेला नाही आणि भाजी किती छान झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा भाजी बीटाची कशी होते ती.